महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना सप्रेम नमस्कार आहे. बहिणींनो, तुमचं आणखी एक काम वाढलेलं आहे. लाडकी बहीण योजना आपल्या सर्वांना माहिती आहे, जिचे फॉर्म तुम्ही स्वतः भरलेले होते. आता या योजनेमधील सर्व लाभार्थी महिलांचं तुम्हाला ट्रेनिंग घ्यायचं आहे. आता हे ट्रेनिंग कशा संदर्भात असणार आहे, किती सेविकांना प्रशिक्षण मिळणार आहे, हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीनं आहे की ऑफलाईन पद्धतीनं आहे, कधीपासून सुरू होणार आहे, ते कुठे असणार आहे, ते कशा पद्धतीनं होणार आहे, या प्रशिक्षणाचा तुम्हाला फायदा होणार आहे का, हे प्रशिक्षणाचा कालावधी नेमका कसा असणार आहे, ते तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे, गुगल मीटवरती मिळणार आहे की कशा पद्धतीने मिळणार आहे, एकूण किती तास तुम्हाला हे प्रशिक्षण करायचं आहे, करणं बंधनकारकच आहे का, नाही केलं तर काय होऊ शकतं, याचं प्रमाणपत्र तुम्हाला मिळू शकतं का, काही पैसे वगैरे, किंवा हे जे प्रशिक्षण तुम्ही घेताय किंवा घेणार आहात, प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर इतरांना ते माहिती देणार आहात तर त्याचा तुम्हाला आर्थिक फायदा होणार आहे का, या संदर्भामध्ये आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. बहिणींनो, तुम्हा सर्वांचं मी स्वागत करतो गुरुजन चॅनलवरती. बहिणींनो बघा, आपल्या सगळ्यांना माहिती की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या महिला व बालकल्याण विकास विभागाच्या वतीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना ही आणण्यात आलेली आहे, जिला आपण म्हटले जाते लाडकी बहीण योजना. ही लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना आता ज्या पात्र महिला आहेत, ज्यांच्या खात्यावरती दीड हजार रुपये शासन दर महिन्याला टाकत आहे, अशा महिलांचं ट्रेनिंग घ्यायचं आहे. आता हे ट्रेनिंग कशा संदर्भामध्ये आहे, तर आर्थिक नियोजनासंदर्भामध्ये, म्हणजे आलेले जे दीड हजार रुपये आहेत ते कसे खर्च करायचे, ठीक आहे, ते कशा पद्धतीने वापरायचे, ते कशा पद्धतीने वापरायचे नाही, कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या, कोणत्या गोष्टी खरेदी करायच्या नाही, हे पैसे कशा पद्धतीने वापरायचे या संदर्भामध्ये कॅग नावाची जी संस्था असते, अर्थातच त्या कॅग म्हणजे इथे भारतीय केंद्रीय संस्था आहे, त्याला ऑडिट द्यावं लागतं राज्य सरकारला की आम्ही हे जे महिलांसाठी जे पैसे देऊन राहिलो तरी महिला कशा पद्धतीने खर्च करून राहिल्या, त्या साडी घेऊन राहिल्या का एखादं स्वतःसाठी आवश्यक असलेलं सामान घेऊन राहिल्या, जे पैसे आपण त्यांना देऊन राहिलो त्या पैशाचा वापर त्या कशा पद्धतीनं करून राहिल्या याचा डेटा केंद्र सरकारला द्यावा लागतो का, जेणेकरून बा हो हे जे पैसे आपण राज्य सरकार हजारो कोटी रुपये देऊन राहिलं लाडक्या बहिणींना, तर त्या लाडक्या बहिणींनी व्यवस्थित खर्च पण केले पाहिजे. ते कशावरती खर्च करतात, कशा पद्धतीने खर्च करतात, त्याच्यातून त्यांना फायदा होतो का नाही हे सुद्धा पाहावं लागतं. आणि म्हणून ते पैसे कसे खर्च करावे या संदर्भामधलं ट्रेनिंग आता अंगणवाडी सेविकांना सुरुवातीला ट्रेनिंग भेटेल की लाडक्या बहिणींनी भेटलेले पैसे कसे खर्च करायचे. मग तुम्ही आधी अभ्यास करसान त्याचा, अच्छा लाडक्या बहिणींना जे दीड हजार रुपये भेटून राहिले ते कसे खर्च करावे. आता महिलांना पैसे कसे खर्च करावे हे सांगण्याची आवश्यकता नसते, ऑलरेडी सगळ्या महिला काटकसरीच असतात, पैसे बचत करून करून कसे वापरायचे, कोण्या गोष्टीसाठी वापरायचे हे त्यांना माहिती असतं. परंतु तरी सुद्धा खऱ्या अर्थानं हे पैसे कोण्या ठिकाणी गुंतवल्यास, त्याची कशा पद्धतीने हे पैसे स्पेंड केल्यास त्याचा फायदा होऊ शकतो, अशा पद्धतीचे हे ट्रेनिंग असणार आहे. तर हे कशा संदर्भामध्ये असणार आहे? तर आर्थिक नियोजना संदर्भामध्ये असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता किती सेविकांना प्रशिक्षण मिळणार आहे? तर महाराष्ट्र राज्यातल्या राज्यातल्या जेवढ्याही सेविका आहेत, अंगणवाडी सेविका, सर्वांना प्रशिक्षण मिळणार आहे. हे प्रशिक्षण कधीपासून मिळणार आहे? तर झालं ते सुरू, आता त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तुम्हाला रोज पंचेचाळीस मिनिटांचे सोळा क्लास करायचे आहेत. ठीक आहे, रोज म्हणजे एका दिवशी नाही. ठीक आहे, तुमचं अंगणवाडीचा वेळ झाला की त्याच्यानंतर अडीच वाजताच्या नंतर, साडेतीन वाजताच्या नंतर हे सेशन असणार आहेत. किती असणार आहेत टोटल सत्र? सोळा सोळा सेशन असणार आहेत. प्रत्येक सेशन, प्रत्येक सत्र किती मिनिटाचं राहणार आहे? पंचेचाळीस मिनिटाचं. आता हे जे सोळा सत्र असणार आहेत हे तुम्हाला सोळापैकी चौदा सत्र अटेंड करावेच लागणार आहेत. जर तुम्ही चौदा सत्र अटेंड जर केले तर तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. ठीक आहे, आता हे तुमचं प्रशिक्षण कुठं होणार आहे? तर तुमच्या मोबाईलवरती होणार आहे. तुमच्या व्हॉट्सअपवरती एक ग्रुप तयार केला जाणार आहे. ठीक आहे, या व्हॉट्सअपवरती ग्रुप तयार केल्याच्या नंतर गुगल मीटिंगच्या सहाय्यानं किंवा एखाद्या ॲप्लिकेशनच्या सहाय्यानं तुमचा एक लॉग इन I D सुद्धा तयार होणार आहे. लॉग इन I D तोच असणार आहे जो तुमचा मोबाईल नंबर असणार आहे. मग त्याच्यावरती तुम्हाला लिंक येईल, तुम्ही पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाचे सेशन करसाल, तुम्हाला ते सेशन ध्यान धरून करावे लागणार आहेत. ठीक आहे, हे सेशन जर तुम्ही व्यवस्थित केलं तर तुम्हाला प्रमाणपत्र मिळेल. आता कोणती संस्था करणार आहे? तर ओमेगा नावाच्या कंपनीकडे हा सगळा कारभार दिलेला आहे. ठीक आहे, हे तुम्हाला प्रशिक्षण देतील सोळा सत्रांमध्ये पंचेचाळीस मिनिटांचं. याच्यापैकी कोणतेही चौदा सत्र तुम्हाला करायचे आहे. इनकेस जर समजा एखादी महिला किंवा आमची एक अंगणवाडी सेविका ताई ऑनलाईन पद्धतीने समजा करू नाही शकली तर ते तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने सुद्धा नंतर पाहता येतील त्या ॲप्लिकेशनमध्ये. ठीक आहे, एक ते गुगल मीटवर राहतील किंवा एखाद्या दुसऱ्या ॲप्लिकेशनवरती राहतील. त्या संदर्भामधलं परिपत्रक जे निघालेलं असेल ते कदाचित तुमच्याजवळ पोहोचलं सुद्धा असेल. अशा पद्धतीनं हे आहे. आता याचा फायदा होणार आहे का? तर हो, आर्थिक स्वरूपामध्ये याचा तुम्हाला शंभर टक्के लाभ मिळू शकतो, कारण की अंगणवाडी सेविकांना हे अधिकचं काम आहे. तुम्हाला ऑलरेडी अंगणवाडीच्या वेळेमध्ये तुम्हाला कोणतं काम करायचं आहे याच्याबद्दलची तुम्हाला माहिती आहे. तर मला असं वाटतं की ज्या अर्थी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून हे काम होणार आहे तर त्यांना निश्चितच काहीतरी आर्थिक मोबदला नंतर मिळू शकतो. तरी अशा पद्धतीचे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे जी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिला आहेत त्यांना तुम्हाला आता ट्रेनिंग द्यायचं आहे. या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. सोबतच हे सुद्धा सांगा की हे काम तुम्हाला करायला आवडेल का? आर्थिक नियोजन संदर्भामध्ये तुम्हाला नेमकं काय काय माहिती आहे? तुम्हाला जो पगार मिळतो त्याचा आर्थिक नियोजन तुम्ही लावू शकता का किंवा त्यामध्ये तुम्ही यशस्वी होता का? निश्चितच आमच्या सगळ्या बहिणी ह्या अत्यंत काटकसरीने आलेला पैसा खर्च करत असतात.
त्यामुळं पंधरा हजार रुपये, बारा हजार रुपये, तेरा हजार रुपये यामध्ये तुम्ही कसं घर मॅनेज करता हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. त्यावरती सुद्धा पी एच डी होऊ शकते, अशा पद्धतीचा हा विषय आहे. मग आता ज्या महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत त्या दीड हजार रुपयांचा खर्च कशा पद्धतीने करावा याचं सुद्धा आता ट्रेनिंग राज्य शासन देणार आहे. ही अतिशय चांगली बाब आहे, कारण की थेंबे थेंबे तळे साचे आपण असं म्हणतो. समजा एखाद्या महिलेनं त्याच्यामधले शंभर रुपये म्हणा, पाचशे रुपये म्हणा किंवा साडेसातशे रुपये म्हणा, त्याची आर डी काढली, एफ डी काढली किंवा कोण्यातरी एखाद्या छोटासा उद्योग सुरू केला, समजा लघु व्यवसाय सुरू केला घरच्या घरी, तर त्याच्यामधून त्यांना म्हणजे हे जे पंधरा हजार रुपये वार्षिक म्हणजे एकूण अठरा हजार रुपये वार्षिक जे मिळत आहेत तर त्याचा साहजिकच त्यांना फायदा होऊ शकतो. आणि अतिशय चांगली योजना आहे, महत्त्वाकांक्षी योजना आहे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी. तर या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये तुम्ही लिहू शकता, नाहीतर कमेंटमध्ये सुद्धा लिहिण्याची आवश्यकता नाही. ऑलरेडी तुमच्या मनामध्ये ते विचार आलेलेच आहेत की हे कशा पद्धतीने पैसे खर्च करायचे असतात, हे याचं ट्रेनिंग तुम्हाला घ्यायचं आहे, याचं सुद्धा टेन्शन आलेलं असू शकते. परंतु हे ट्रेनिंग खूप छोटं आहे, सोळा सतरामध्ये तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. खूप खूप धन्यवाद ताईंनो.